मी आज पोहोचलोय महाराष्ट्राच्या अशा शहरामध्ये ज्या ठिकाणी येऊन सर्व भाविक भक्तांचे दुःख दूर होतात व या ठिकाणी येण्यासाठी भाविक भक्तांचे जे आहे खूप जीवाची तळमळ चालू असते. तर तेच म्हणजे मित्रांनो आपले पंढरपूर.
तर मित्रांनो आता जे आहे मी आलोय आपल्या चंद्रभागा नदीपाशी आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही लाखोंच्या संख्येने जे आहे भाविक भक्तांची सगळी गर्दी आहे. आपल्यासोबत आपले मित्र पण आहेत गावातले, इथं गोव्यांदा थांबलेले आणि बाकीचे जे आहेत थोडे पुढे गेलेले. तर ही जी आहे गर्दी मी तुम्हाला आता एकदा चांगल्या व्ह्यू मधून दाखवतो.
आषाढी एकादशीला या ठिकाणी लाखोंच्या संख्येने भाविक भक्त येतात व पांडुरंगाच्या चरणी लीन होतात आणि चंद्रभागेतीरी आंघोळ करण्यासाठी या ठिकाणी लाखो भाविक भक्तांची गर्दी या ठिकाणी आषाढी एकादशीला राहते.
तर ही जी आहे चंद्रभागा नदीमधील लाखोची गर्दी तुम्ही पाहिलीच असेल मित्रांनो. आणि इथं जे आहे आंघोळ करण्यासाठी देखील खूप गर्दी झालेली पाहू शकता तुम्ही. खाली जे आहे पूर्ण जे आहे लोक दिंडीचे जेवढे आले तेवढे जे आहे इथं आंघोळीसाठी थांबलेले आहेत. आणि आपल्याला पण खाली जे आहे आंघोळ करण्यासाठी जायचंय. तर त्याच्या आधी जे आहे इकडं या साईडनं जे आहे इथे एक तलाव आहे मोठा, तर तिथून खाली पाणी सोडलेलं आहे आणि इकडं साईडला जे आहे सगळे आंघोळ करण्यासाठी थांबतात. तर या ठिकाणी आल्यावर जे आहे सगळ्यात मेन जे असतं तर ते असतं आंघोळ करण्याचं. तर त्याच्यामुळे जे आहे सगळे भाविक भक्त इथे येऊन जे आहे आंघोळ करतात. आता सकाळी तीन वाजल्यापासून लोक या ठिकाणी येतात आणि आंघोळ करतात. तर तुम्ही पाहू शकतात खाली सगळे जे आहे या ठिकाणी महिला पुरुष जे आहेत सगळे या ठिकाणी, आणि महिलांसाठी वेगळं जे आहे तिथं कपडे चेंज करण्यासाठी हे केलेलं आहे, ते निळ्या कलरचं पाहू शकतात तुम्ही. आणि इकडं जे आहे पूर्ण हे पुरुषांसाठी जे आहे आंघोळ करण्यासाठी. तर मित्रांनो आपण जे आहे आता खाली नदीमध्ये जाऊत आणि त्या ठिकाणी अण्णा इथून उतरायला आहे, कारण आपल्याला जे आहे रस्ता तिकून होता, पण इथून जे आहे साईडनं काय रस्ता माहित नव्हता, तिथून खूप दूर आहे, म्हणजे आणखीन दोनशे तीनशे मीटर आहे, त्याच्यामुळे आम्ही इथूनच उतरायलो. तर आपण जाऊ तिथून खाली आणि तिकडं खाली पाठीमागं पाणी पण आहे, तर तिकडं आपल्याला आंघोळ करायला जायचंय. तर चला आपण जाऊ तिकडं. तिथं या नदीमध्ये इथं आपल्याला आंघोळ करायची. ही जी आहे समोर पाहू शकता तुम्ही, इथं चंद्रभागा नदी आहे. तर इथं ओ भाई झाजीमध्ये पाणी. अण्णा कुठं जायचं मग आता? इथं पवायला पुढं जायचं का? श्याम कुठं गेला?
श्याम गेला पुढे जाऊच ना पाहायला. कपडे फिपडे कपडे ते आणले तर पुढे जाऊ.
चला चला मग चला. हो या नदीपाशी आम्ही पुलावर आलेलो आता आणि इथं जे आहे इथंच आम्ही पोहणार आहेत खाली. पाणी पण जे आहे इकडं चांगलं आहे, पलीकडच्या पेक्षा जे आहे इकडं पाणी चांगलं आहे, त्याच्यामुळे अलीकडे इकडं आलतो आम्ही. हे आपला अण्णा सोबत आहे, इथं सगळे आपले गावातली मंडळी जे आहे सोबत आहे. हे बघा इथं पोरं बी कसे पाहुण्याचं एकदम मस्त इथं आनंद हे करले. तर यांचा मामा चालू आहे मस्त मध्ये, सगळे जे आहे इथं पोहायला आले. तर आपण बी जे आहे आता इथं पोहतो मस्त मध्ये, करू एन्जॉय. तर चला इथं येऊन तर भाविक भक्ताची एकदम मजा चालू आहे. बघा तुम्ही पावर कसे पोहायले सगळे, आणि इथं जे आहे सगळे एकदम स्वच्छ पाणी म्हणून इकडे पोहायला आले. तर बघा सगळे मित्र आपले इथं पोहायला ते एकदम मस्त मध्ये, आणि पाणी बी जे आहे एकदम चांगलं आहे. टाक टाकतो एकदम ह्याचं जे आहे पाणी एकदम स्वच्छ आहे आणि सगळे इथं पोहायला. तर चला आपण बी पोहायला जाऊ तिथं.
ये हे दादूबाई मध्ये मी दादूबाई इकडे चल, दादूबाईला घेऊ व्हिडिओ मध्ये. तर आज आलाय पहिल्यांदा, म्हणजे सात दिवस काय आला नव्हता, आज आला तर कसं वाटायला येऊन इथं?
लय भारी वाटायला लागलंय.
लय भारी वाटायला. म्हणून आता याला आपण पवायला घेऊन जात. पवायला येते का नाही तुला?
हा येतोय ना.
येतंय पवायला याला. तर आपण आता याला घेऊन जात मध्ये, बघू कसं येतंय पवायला. आता खाली पाय धरून ओढू आपण याला.
नाही नाही
चालू इथं मस्त मध्ये अण्णा इथं, अण्णाचा विषय खोल.
मग चंद्रभागा स्नान करून आपण निघालो पंढरपूर पाहण्यासाठी.
पब्लिक मध्ये तर काय तुम्हाला माझा आता आवाज येणार नाही, कारण की दादा किती पब्लिक आहे इथं,
बघा ना, जिकडे बघाव तिकडे पब्लिकच आहे.
सगळीकडे जे आहे पब्लिक आहे, म्हणून काय माझा आवाज तुम्हाला थोडा क्लिअर येणार नाही. पण मित्रांनो आता जे आपण पंढरपूरच्या मेन मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि हे तुम्ही साईडला पाहू शकता सगळे जे आहे इथं माळाचे गळ्यातले माळे वगैरे जे आहे सगळे या ठिकाणी दुकान आहेत. आणि इकडे जे आहे वारकऱ्यांची खूप गर्दी राहते, कारण की आता उद्या एकादश आहे, त्याच्यामुळे जे आहे सगळे खरेदी करण्यासाठी देखील इकडे येतात. आणि हे जे आहे साईडला दुकान पाहू शकतात, इथं जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे आपलं जे वारकऱ्याला साहित्य लागते तर ते सगळं जे आहे इथं म्हणजे आपल्याला भेटून जाते. जे आपल्या जवळच्या इथं भेटत नाही ते सगळं आपल्याला जे आहे इकडे भेटून जाते.
ही सात दिवसाची वारी माझी पांडुरंगाच्या चरणी अर्पण.